नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि बंधूंनो, आज मी 5 वाजता माझ्या शेतात आल्या वाजता ही तूर जी आहे 10 तारखेला या तुरीची आपण धूळ पेर केलेली आहे आणि धूळ पेर केल्यानंतर आज मला 20 मिनटं ड्रीप चालू करावं लागलेले आहे, कारण आमचा जो भाग आहे तालुका अंबड जिल्हा जालना हा दक्षिण मराठवाड्यातला भाग येतो. कालचा जो पाऊस झाला 25-26चा हा अतिशय अल्प प्रमाणात पाऊस या ठिकाणी आहे आणि पुढे सुद्धा अल्पच राहण्याची शक्यता आहे. फक्त 29 तारखेला दक्षिण मराठवाड्यामध्ये आणि दक्षिण भागामध्ये सोलापूर भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर संपूर्ण या कालावधीमध्ये हा कमी पाऊस राहण्याची शक्यता आहे. म्हणून अतिशय पहा हा तुरीचा प्लॉटला पाणी आपण चालू केलेलं आहे की मी सर्व शेतकऱ्यांना या निमित्तानं विनंती करतो की आपल्याला जसं सिंचन करता येईल त्या पद्धतीनं सिंचन करावं आणि आपले येणाऱ्या काळात आपल्या पिकांना संरक्षित पाणी द्यावं. धन्यवाद.